नमस्कार. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन बंधू एकत्र येतील आणि एकत्र निवडणूक लढतील असं तुम्हाला सर्वांना अजूनही वाटतं, याची मला खूपच गंमत वाटते. जे शक्य नाही त्याची आशा का करून बसलाय, त्याच्यावर चर्चा का करताय? उगाचच प्रत्येक वेळेस निवडणूक आली की दोन ठाकरे बंधू एकत्र येणार, ठाकरे बँड ब्रँड जिवंत राहणार, असल्या चर्चा कशाला करता? हे दोघं कधीही एकत्र येणार नाहीत. कसं आहे, त्यांनी एकत्र राहायचं असतं तर बाळासाहेबांनी खूप प्रयत्न केले असतील ना त्यांना एकत्र ठेवायला. तेव्हा आपण असंही ऐकत होतो की एक उत्तर महाराष्ट्र एका भावाला, दक्षिण महाराष्ट्र एका भावाला, पूर्व महाराष्ट्र एका भावाला, पश्चिम महाराष्ट्र एका भावाला, असेही प्रयत्न झाले, हेही आपण ऐकलं होतं. त्यांचे कोण मामा होते ते तर सतत प्रयत्नच करत असतात या दोन भावांना एकत्र आणायला. त्यांना कोणालाच जमलं नाही ते. कसं आहे, दोघांनाही नेता व्हायचं आहे, दोघांनाही मुख्यमंत्री व्हायचं आहे, दोघांनाही सत्ता पाहिजे, दोघांनाही संपत्ती पाहिजे. मागे कोण हटणार? मागे हटण्यासाठी महाराष्ट्राच्या जनतेसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी दोघांनाही ते शक्य नाही आहे. त्यामुळे ही काहीतरी भाबडी आशा घेऊन बसू नका. आणि त्यातून एकत्र आले, काय करणार आहेत एकत्र येऊन? काय करणार आहेत काय एकत्र येऊन? स्वतंत्रपणे तुम्ही बघितलं तर फारसं काही दोघांनीही केलेलं नाही आहे. मराठी नावं पाहिजेत वगैरे ठीक आहे, नोकऱ्यांचं काय? काही नाही. नाही उबाठाने काय केलं आहे आणि नाही मनसेने काय केलं आहे. आणि त्यातून उबाठात पण फूट पडली आणि जी फूट पडली आणि जे शिवसैनिक गेले तिकडे तिकडे ते शिवसैनिकच होते ना. त्यांना उद्धव ठाकरेंचं जे काही कार्य पद्धती आहे ते आवडले नाही म्हणून ते सोडून गेले, किंवा पैशासाठी म्हणतात पैशासाठी सोडून गेले, काही असेल सोडून गेलेत ना. आता तुम्हाला असं वाटतं का की उबाठाचे शिवसैनिक आणि मनसे एकत्र नांदतील, एकत्र येतील, एकत्र निवडणूक करतील, एकमेकांना पाडायचा प्रयत्न करणार नाहीत, माझा नेता मोठा की तुमचा नेता मोठा हे काही करणार नाहीत, सगळं करणार. त्यामुळे उगाच भाबडे असे ठेवू नका. एका आपल्याकडे खूप चांगली म्हण आहे ना, एका म्यानात दोन तलवारी राहत नाहीत आणि दोन्ही तलवारी आहेत, दोघांनाही सगळं पाहिजे. त्यामुळे महाराष्ट्राच्या हितासाठी आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या हितासाठी वगैरे हे ठीक आहे, बॅनर वगैरे लावतात सगळीकडे, दोन्ही भावांनी एकत्र या एकत्र या, महा बोलणार आणि तो बोलणार, काय बोलतायत? हा फोन करेल, तो फोन करेल, हा प्रस्ताव पाठवेल, तो प्रस्ताव पाठवेल, हेच बोलतायत ना सगळे नेते. आणि वारंवार प्रसिद्धी मिळते दोन्ही नेत्यांना, दोन्हीकडच्या. इकडे संजय राऊत बोलतात, तिकडे देशपांडे बोलतात, आणि कोण कोण बोलतात, मध्येच फडणवीस बोलतात, मध्येच एकनाथ शिंदे बोलतात. ठोस काही नाही, काहीही होणार नाही. हे दोघे एकमेकांच्या विरोधातच कायम लढणार.
आणि हे समजण्यासाठी ना खरं तर फार लांब जायची काही गरज नसते. म्हणजे तुम्ही साधारण मराठी माणसांची कुटुंब बघितले तर हेच असतं. बाकी ज्यांची कुटुंब असतात म्हणजे गुजराती असतील, मारवाडी असतील, तर कसं ते घरात किती वाद असेल बाहेर धंद्यात एकत्र राहतात, कारण धंदा महत्त्वाचा. एकत्र राहतात, एकत्र सगळं करतात आणि कुटुंबात त्यांचा वाद असतो. आपल्याकडे तसं नसतं. आपल्याकडे तलवार उपसली की उपसली, रेघ मारली की रारली, तूट पडली की पडली. त्यामुळे उगाच ही चर्चा करू नका, ह्यातलं काही होणार नाही.